छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नाशिक जिल्ह्यातील इगतपुरी तालुक्यातील आंबेवाडी येथे अंबिका माता बोहडा मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. सोमवार दिनांक सव्वीस मे रोजी आंबेवाडी या ठिकाणी अंबिका माता बोहडा कार्यक्रम सुरू असताना आज बोहड्याचा शेवटचा दिवस आहे. बोहड्याच्या शेवटच्या दिवशी संध्याकाळी सात वाजेपासून मुसळधार पावसानं सुरुवात केली असून आदिवासी संस्कृती वर्षावर्षांपासून सुरू असलेली ही परंपरा ही परंपरा टिकवण्याची प्रथा आजही अंबिका माता बोहडा आंबेवाडी येथे जोपासली आहे. बोहडा हा आदिवासी संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे, ज्यामध्ये अनेक मुखवटे, नृत्य आणि कलापथक यांचा समावेश असतो. महाराष्ट्रात आदिवासींची गौरवशाली लोकसंस्कृती आहे. वैविध्यपूर्ण जीवन संस्कार, प्रथा, परंपरा आणि उत्सव आहेत. आदिम संस्कृतीच्या पाऊलखुणा आजही त्यामध्ये दृष्टीत पडत आहे. हजारो वर्षांपूर्वी आदिवासी देवी देवता, राक्षस, पक्षी, प्राणी यांचे मुखवटे चेहऱ्यावर धारण करून नृत्य करत होते. निसर्ग शक्तीचे ऋण फेडण्यासाठी हा उत्सव साजरा होत असतो. त्यातील काही परंपरा आजही प्रचलित असल्याचं दिसून येतं. बोहडा हा त्यातलाच एक उत्सव आहे. अंबिका माता बोहडा आंबेवाडी येथे मंगळवारी सकाळी ठीक आठ वाजता अंबिका माता मिरवणूक काढण्यात आली. यावेळी रस्त्यावर प्रत्येक घरासमोर सडा रांगोळी काढली जाते आणि संपूर्ण गावातून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी गावातील सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील तसेच सर्व ग्रामस्थ, महिला बांधव उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी रामेश्वर निलेवाड, इगतपुरी.